Premier league tennis ball cricket स्पर्धेच्या सामन्याच्या निमित्तानं आपण सर्व संघ मालक, विविध गावचे क्रिकेट प्रेमी यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. की गेले 5 दिवस या स्पर्धा होत असताना स्पर्धेला यावं याकरता आमचे सहकारी मित्र सन्माननीय नितीन शेठ नरवडे असतील, भाऊसाहेब लंगे, त्याचप्रमाणे सचिन आणि बाळाशेठ मिंडे यांनी विनंती केली का तुम्ही स्पर्धेला येऊन भेट द्यावी. इथं आल्यानंतर गेले अनेक वर्ष या ग्राउंडवरती चांगल्या प्रकारच्या क्रिकेट स्पर्धांचं आयोजन होत असतं. त्यामध्ये कवठ्याच्या मॅचेस असतील किंवा सविंद्याच्या असतील, बहुतेक हे ग्राउंड कवठ्याच्याच हद्दीमध्ये येत असेल. आणि डॉक्टर सुभाष पोकळे यांनी हे मैदान आपणा सर्वांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. या क्रिकेट स्पर्धा अनेक गावांमध्ये होत असताना आपल्या परिसरामध्ये देखील एक तरुण मुलांना चांगल्या प्रकारची खेळासाठी संधी उपलब्ध होण्याकरता अशा प्रकारची मैदानं फारशी काही उपलब्ध राहिलेली नाहीत. कारण बागायत परिसर असताना देखील चांगल्या प्रकारच्या मैदानाकरता एवढी मोठी जमीन ही ठेवणं हे देखील फार मनाचा मोठेपणा असावा लागतो. आणि आपण सर्व ग्रामीण भागामधील खेळाडू अतिशय चांगल्या प्रकारचं टेनिस क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करत आलेलो आहोत. मला या निमित्ताने दुसरी एक गोष्ट सांगायची की गेले काही वर्षापूर्वी आपल्या परिसरामध्ये हाफ पिच क्रिकेट स्पर्धांचं देखील आयोजन केलं जायचं. तो खेळ हा शहरामधला, कारण शहरामध्ये ग्राउंडची उपलब्धता नसायची, परंतु खेडेगावांमध्ये तशी परिस्थिती नाही. परंतु जी मुलं फुल पिचवरती देखील खेळतात आणि त्यांनी जर हाफ पिचवर खेळत राहिले तर त्या खेळामध्ये सातत्य राहत नाही आणि खेळाची लय देखील बिघडते. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये आयोजक असतील त्यांनी किमान ज्या गावांमध्ये चांगल्या प्रकारची मैदान आहेत बाळाशेठ करू नये असं माझं स्वतःचं मत आहे. आणि हाफ पिचच्या स्पर्धा जरी आयोजित करायच्या झाल्या तर त्याकरता त्या खेळाडूंचं वय हे साधारणतः 12 वर्षाच्या आतील मुलं त्याच्यामध्ये जर खेळली तर काय वावगं नाही. नाहीतर आपण जुकाटावरचा कांड्यावर टाकला आणि कांड्यावरचा मागं टाकला तर भारी काय बसणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे. कारण खेळणारे इथं ग्राउंडवर जे आहेत ते घाटात देखील बाऱ्या करणारे आहेत. आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता माझ्या समेत आलेले विशालजी बोर असतील, त्याचप्रमाणे संजय शेठ बडेकर असतील, यांच्या वतीनं या तुमच्या स्पर्धेत ज्या ज्या खेळाडूंनी अतिशय चांगल्या प्रकारचं खेळ दाखवला, त्यांचंही मनापासून कौतुक करतो, कारण जवळपास 35-36 डिग्रीमध्ये खेळायचं हे काही सोपं काम नाही. आणि त्याचबरोबर अंपायरचं देखील मनापासून कौतुक करतो की त्यांनी देखील खेळाडू तरी थोडं ऊन लागलं तर इकडं तिकडं दिशा बदलू शकतो, परंतु अंपायरला काय पोझिशन बदलता येत नाही, त्यामुळं त्यांचं देखील कौतुक करावं तेवढं थोडंच आहेत. कॉमेंटेटर आमचे सहकारी राहुल शेठ बोंबे असतील, त्याचप्रमाणे ओंकार बानकिले यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. नरेश आलाय का? नरेश मागाशी तिकडे लग्नात होता, त्यामुळे नरेश डोमेंचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. त्यांचं कौतुक करायला पाहिजे का त्यांना लग्नात देखील चांगल्या प्रकारचं निवेदन करतात, सभेमध्ये देखील चांगल्या प्रकारचं भाषण करतात, कॉमेंट्री देखील मैदानावर चांगल्या प्रकारची क्रिकेटची करतात. त्याचप्रमाणे महिलांचा देखील आवडीचे पैठणीचा खेळ तिथे चांगल्या प्रकारचा ते दाखवतात. फक्त नरेशला एवढंच आता करतो का फक्त घाटात एकदा अनाऊन्स करायला सुरुवात कर, म्हणजे मग तू घाटाचा राजा एकदा झाला का तुला काय कुठं तोड या शिरूर तालुक्यात नाही. अधिक अधिक शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.